हॅलो मैत्रिणीने, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे गाऊनची कटिंग अँड स्टिचिंग. गाऊनची कटिंग एकदम स्मॉल साईजची कटिंग करणार आहे. जसं एल साईजचा आपला ड्रेस असतो त्या साईजची कटिंग आणि फिटिंग करून दाखवणार आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं तयार शोल्डर आहे गाऊनचं सहा इंच, तर मी घेतले चार इंच. आता मुंडा घेऊया आपण सहा इंच. सहा इंचवर घेऊन चॉकनी मार्किंग केलं. आता आपण मुंड्याला मागचा आणि पुढचा आकार द्यायचा. मागचा आकार देताना दीड इंच जसा आपण ब्लाऊजला घेतो आणि पुढचा आकार देताना एक इंच अशा पद्धतीनं मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आपण. आता आपण बाहेरच्या साईडनं आपण मुंड्याला आकार दिले त्या पद्धतीनं कटिंग करून घेऊया. आपण जो मागच्या साईडचा आकार दिला त्या पद्धतीतून आपण बाहेर साईडला कटिंग करून घ्यायचं. जे गाऊनचे आस्तीन आहे किंवा बाही आहे ते कटिंग करून घ्यायचं. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला मोठ्या साईजच्या बी गाऊनची कटिंग आणि फिटिंगचा व्हिडिओ टाकलेला, तो सर्वांना खूप आवडला. आता आपण गाऊन सिंगल करून पुढचा मुंड्याचा आकार अर्धा इंचमध्ये अशा पद्धतीने दोन्ही साईडला देऊन घेऊया. मागचा कपडा सोडून पुढच्या साईडला व्यवस्थित लक्ष देऊन कटिंग करून घ्या. आता जे आपल्या बाह्या आहेत काढलेल्या ते आपण साईडची शिलाई खोलून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिवता येतं. आता मी हे कट करून घेणार आहे. दोन्ही बाह्या बघा अशा पद्धतीने ठेवून घेतला. उलटी साईडमध्ये सीधे साईड दोन्ही साईडनं वरून करून घेतली, व्यवस्थित ठेवून घ्यायची. आता बाहीची उंची तुम्हाला किती ठेवायची त्यापेक्षा तुम्ही एक किंवा दीड इंच खाली जे एक इंच जर फोल्ड करत असला तर दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचा, अर्धा इंच आपलं शोल्डर पसे शिलाईमध्ये जाते. मी सहा इंच ठेवले आणि तीन इंच कट करून तीन इंचावर मुंडा डाऊन करून आपण बाहीला आकार देऊन घेऊया. आता मी बाहीची कटिंग करून घेते. आपण मागच्या भागाचा आकार दिला तिथून त्या पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचं. आपल्या बाहीची साईज खूप मोठी आहे, आपल्याला गाऊन छोट्या साईजची फिटिंग करायची, त्या साईडचा एक्स्ट्रा कपडा मी कट केला. आता हे पुढचा जो बाहीचा आकार दिला तो पण आपण कपडा कट करून घेऊया. आता आपण हे सिंगल करून एक इंच मधल्या साईडनं आपण हे बाही फोल्ड करून घेऊया. तुम्हाला डबल फोल्ड करायचे छोटी तर छोटी साईज पण करू शकता. मी एक इंच फोल्ड करून दोन्ही बाह्यांना शिलाई मारून घेतली. आता जिथं आपल्या भाऊ गाऊनला गळ्याची जी जॉईंट दिलेली असते पायपिंग घालून डिझाईन, त्या शिलाईवर आपण शिलाई मारून घ्यायची. आता जिथं शोल्डर आहे शोल्डरच्या इथं अर्धा इंच डाऊन करून मी शिलाई मारून घेतली. गाऊन फिटिंग करत असताना पूर्ण गाऊनला व्यवस्थित डबल शिलाई मारून घ्यायची. आपण शिलाई ज्या वेळेस मारतो तेव्हा सुरुवातीला आणि लास्टला शिलाई लॉक करून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई लवकर नाही खोलणार. बघा दोन्ही शोल्डर मी अर्धा अर्धा इंच डाऊन करून शिलाई मारून घेतली. आता पुढचे जे गळ्याचं पॅटर्न आपण डिझाईन बनवले आहे रेडीमेड गाऊनची, त्याच्या साईडनं मी त्याच्यावरून शिलाई मारून घेते डबल शिलाई, म्हणजे आपला गाऊन आपण रोज वापरत असल्या कुठंच आपल्या गाऊनची शिलाई उसवणार नाही.
आता आपल्या गाऊनचं पूर्ण पॅटर्न आहे, त्याला आपण पूर्ण डबल शिलाई मारून घ्यायची. शिलाई संपल्यावर तिथं आपण डबल शिलाई लॉक करायची. कधी पण शिलाई म्हणजे लवकर खोलत नाही. आपण शिलाई लॉक नाही केलं तर लवकर खोलते. आपण जिथं हुक आणि बटन आणि काची पट्टी आहे त्याच्यावर पण सुरुवातीला डबल शिलाई फिरवून त्याच्यावर पण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. बटनाच्या आणि काचच्या इथं आपल्या गाऊनची शिलाई भरपूर वेळेस खोलते, इथं व्यवस्थित फिटिंग डबलदा शिलाई फिरवून शिलाई मारून घ्यायची. आता आपण बाही जोडून घेऊया. आपल्या बाहीचं सेंटर तिथं आपण बाहीला जिथं कट लावलं ते शोल्डरच्या सेंटरवर शोल्डरवर ठेवून आपली बाही कुठंपर्यंत येते ते आपण बाही जिथंपर्यंत आलं तिथं ठेवून मी गाऊनवर बाही ठेवून शिलाई मारायला स्टार्ट केले.
बघून घ्यायचं.
आपली बाही जोडून झाल्यावर त्याच्यावर आपण डबल शिलाई करून घ्यायची. आता माझी बाही जोडून झाली. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची पण गाऊनची बाही शिलाई करून घेऊया. आता आपले हात जोडून झाले, बाहीला बाही जोडून झाली गाऊनला. आता आपलं जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे आपण मुंड्याला आकार दिला तिथंपर्यंतच बाही जोडून घेतली. जे एक्स्ट्रा बाही आहे ते कटिंग करून साईडला टाकली मी. आता ह्या साईडचं पण जिकडचं जेवढं एक्स्ट्रा निघालं तेवढं अगोदरच मी कट करून घेते. आणि शोल्डरचं सेंटर जिथं आहे तिथं हे बाही ठेवून बघितली व्यवस्थित. आणि ह्या साईडला पण मी बाही गाऊनवर ठेवून सिलाई मारून घेतली.
आता आपल्या दोन्ही साईडच्या गाऊनच्या बाह्या
फिटिंग करून डबल शिलाई करून घेतले. गळ्याच्या भोवतालचे आपलं जे पॅटर्न आहे तिथं पण आपण डबल शिलाई करून घेतले. आता आपण फिटिंग करूया. मी कस्टमरचं हाताचं फिटिंग घेतलेलं पाच इंच आहे तर तिथं मी पाच इंचला मार्किंग करून घेतली. आणि इथं साडेसात आहे तर साडेआठ, चेस्टचा भाग साडेसात आहे तर आपण गाऊन जरा लूजच यूज करतो, त्याच्यासाठी एक इंच एक्स्ट्रा लूजिंगला सोडलं. अशा पद्धतीनं कमरेपर्यंत व्यवस्थित फिटिंग शिलाई मारून घ्यायची. आणि खाली एकदम कमरेच्या खाली नंतर आपले जे गाऊन आहे त्याच्यावर सरळ शिलाई मारून घ्यायची, शिलाईवर शिलाई. खालच्या साईडपर्यंत माझी पूर्ण डबल शिलाई मारून झाले. आता मी त्याच्या साईडला आणि एक दोन फिटिंग केलेली जी शिलाई आहे त्याच्या साईडला आणि एक दोन शिलाई टाकून घ्यायचं.
पण
त्यामुळं काय होतं, कधी आपलं गाऊन कमी जास्त फिटिंग झालं किंवा टाईट लूज होत असलं तर आपण एखादी शिलाई खोलून आपण लूज करू शकतो. अशा पद्धतीनं दोन तीन शिलाई जसं ब्लाऊजला आपण फिटिंगला साईडला शिलाई घालतो त्या साई त्या पद्धतीनं शिलाई टाकून घेतली. जो साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे बाहीपासून आपण खाली कमरेपर्यंत तो क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचा. आणि उंची गाऊनची तुमची जेवढी आहे त्याच्यापेक्षा दोन इंच किंवा अडीच इंच खाली एक्स्ट्रा घ्यायचं आणि दोन इंच अडीच तीन इंच एक्स्ट्रा घेतलं तर एक उंचीपेक्षा एक किंवा दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि मगच फोल्ड करायचं, कारण कॉटनचा गाऊन असला तर धुल्यानंतर तो कमी होतो. आता अठ्ठेचाळीस उंची असली तर तुम्ही पन्नास घेतला तर दोन इंच फोल्डिंगमध्ये जाणार, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, फिफ्टी वन एक्कावन्न घ्यायचं. अशा पद्धतीने गाऊनची फिटिंग करून झाले. व्हिडिओला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद.